नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरपाडा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 14 तारखेला, 14 तारखेपासून 16 तारखेपर्यंत खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि याचे कारण म्हणजे शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरातून, अरबी समुद्रातून आणि बंगालच्या दोन्ही समुद्रामधून खूप मोठे असे पावसाळे वातावरण आहे. आणि बंगालच्या उपसागराकडून पूर्वेकडून वारे हे महाराष्ट्रात दाखल होणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात तेलंगणा तसेच कर्नाटक तसेच विशाखापट्टणम आणि हेच वारे नागपूर मार्गे तेलंगणा राज्यामधून नागपूर तसेच पूर्ण मराठवाड्यात हे वारे पूर्वेकडून दाखल होत आहेत. आणि पूर्वेकडून जे वारे येतात, पावसाचे वारे मान्सूनचे, ते पूर्वेकडून जो मान्सून आलेला आहे त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात खूप अति जोरदार पावसाचे संकेत असते. हमेशा कधी पण पूर्वेकडून जो मान्सून येतो आणि पूर्वेकडून जो पाऊस येतो हा पाऊस जास्तच असतो. हा सरासरी एकदम खूप जोरात आणि वादळी पाऊस असतो. आणि मुंबईच्या अरबी समुद्राच्या किनारपट्टून येणारे वारे आणि पाऊस हा पावसाचे प्रमाण कमी असते, परंतु पूर्वेकडून येणारे बंगालच्या उपसागरातून येणारे वारे हे पूर्वेकडून असतात आणि तो पाऊस हा एकदम तुफान पाऊस असतो. हा पाऊस जवळजवळ 14, 15 आणि 16 तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर आपण पाहत आहात 14 तारखेला मुंबईच्या किनारपट्टीवर खूप असे जोरदार असे पावसाळी वातावरण तयार झाले आणि पालघर, मुंबई या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. हा पाऊस मुंबईच्या किनारपट्टीवर खूप जोरदार पाऊस राहणार आहे. सांगली, सातारा, दापोली, रत्नागिरी, पुणे या भागामध्ये तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस 1च्या टायमाला सुरू होणार आहे आणि हा पाऊस वारे हे अरबी समुद्राकडून बंगालच्या उपसागराकडे येऊन हे परत फिरून हे पूर्वेकडून येत आहे. त्यामुळे या भागात खूप जोरदार अशी पावसाचे वातावरण राहणार आहे. तसेच नाशिक, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, जुन्नर, खेड या भागामध्ये, मनमाड या भागामध्ये 1च्या टायमाला जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच चिपळूण, सातारा, कराड, कोल्हापूर या भागामध्ये, पुणे, जेजूर या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पावसाला सुरुवात होणार 1 वाजल्यापासून. आणि हा पाऊस मित्रांनो 1 वाजल्यापासून अहमदनगर, अहमदनगर, सांगली, सातारा, अकलूज या संभाजीनगर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस 2च्या टायमाला देखील राहणार आहे. आणि परत हा पाऊस 4 वाजल्यापासून परत हा पाऊस भाग बदलणार आहे. 4च्या नंतर हा पाऊस मुंबई, पालघर, सातारा या भागामध्ये तर राहणारच आहे, परंतु नाशिक या भागामध्ये देखील राहणार. परंतु हा पाऊस जास्त करून मराठवाड्यात जास्त प्रभाव 4-5च्या टायमाला जाणवणार आहे. मालेगाव, मनमाड, चिपळूण, वैजापूर, संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. तसेच पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, तसेच इकडे पाहिलं असता जामखेड, बीड या भागामध्ये धुवाधार असा पाऊस 14 तारखेला 5च्या टायमाला राहणार आहे. हा पाऊस वादळी वाऱ्यासह राहण्याची शक्यता आहे. तसेच कळंब, केस या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. माजलगाव, परळी, लातूर या भागामध्ये खूप जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच चिखली, सिल्लोड, जालना या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण 5 वाजेपर्यंत कमी राहणार आहे. आणि पाहिलं असता 8च्या टायमाला विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण खूप असे जोरदार वातावरण तयार होणार आहे. आणि 8च्या टायमाला बीडचा काही भाग, केज, माजलगाव, परळी, परभणी, तसेच जिंतूर, लोणार, हिंगोली, परभणी, पुसद, उमरखेडा, नांदेड या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. एकदम मुसळधार टाईप पाऊस राहण्याची शक्यता आहे. नांदेड, उमरखेडा, हिंगोली, जिंतूर, परभणी या भागामध्ये. तसेच इकडे पाहिलं असता कर्जनी या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. अकोला, खामगाव, बुलढाणा, अकोटा या भागामध्ये तुफान पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती, अचलपूर या भागामध्ये देखील खूप असा तुफान पाऊस 14 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रात्रीच्या टायमाला विदर्भ साईडला जाण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्यात देखील काही प्रमाणात काही जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार आहे. आणि परत 15 तारखेला वातावरणात बदल होऊन खूप जोरदार असा पाऊस 3च्या टायमाला पुणे, जेजुरी, दौंड, खेड, अहमदनगर, तेच नाशिक, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर या ठिकाणी देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 3 वाजेपर्यंत या भागात खूप असा पाऊस राहणार आहे. तर 4च्या टायमाला काही जिल्ह्यात भाग बदलणार आहे. 4च्या टायमाला हा पाऊस संभाजीनगर, पैठण, सिल्लोड, जालना, तसेच पैठण, बीड भागामध्ये तुफान पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस 4च्या टायमाला राहणार आहे. परंतु जालना, सिल्लोड, संभाजीनगर, कन्नड या भागामध्ये खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकदम मुसळधार पावसाचा हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड या भागामध्ये, तसेच जालना. आणि हा पाऊस विदर्भ साईडला 5-4च्या टायमाला कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु खामगाव तसेच हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. लातूर, नांदेड, परभणी, उदगीर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये 15 तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 15 तारखेलाच हा पाऊस 7च्या टायमाला विदर्भ साईडला पाऊस सरकण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला अकोला, खामगाव, कारंजा, अमरावती, अचलपूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. ते शेतकरी मित्र, हा पाऊस 16 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये 11 वाजल्यापासून पावसाची शक्यता आहे. नॉर्मल पाऊस काही जिल्ह्यामध्ये 11 तारखेला, 16 तारखेला पडण्याची शक्यता आहे. आणि 16 तारखेलाच मुंबईच्या किनारपट्टीवर खूप जोरदार असे वातावरण, मुसळधार असे पावसाचे वातावरण तयार झाले. आणि मुंबई, पालघर या ठिकाणी रेड अलर्ट दाखवलेला आहे. कारण हा पाऊस 11च्या टायमाला खूप मुंबईमध्ये खूप दाखल होणार आहे. आणि 1 वाजल्यापासून मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली या भागामध्ये रेड अलर्ट असा राहणार आहे. खूप मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच 1च्या टायमाला नाशिकचा काय भाग, मनमाड, मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, तसेच इकडे पाहिला असता जामखेड, बीड या भागामध्ये देखील 16 तारखेला 1च्या टायमाला तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ 4 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. 4 वाजता पावसाचे प्रमाण थोडे कमी होणार आहे. परंतु मुंबई, पालघर या ठिकाणी अतिजोरदार असा पाऊस राहणार आहे, मुसळधार. आणि हा पाऊस पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.